नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मोत्याचं वेगळ्या प्रकारचं फूल कसं बनवायचं ते शिकवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा. आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत, त्या जर तुम्हाला परत एकदा बघायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता.
आज आपण हे मोत्याचं फूल कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आता आपल्याला साहित्य लागणार आहे. 4 नंबरचे पिवळ्या कलरचे मोती, 4 नंबरचे लाल कलरचे मोती, हा 6 नंबरचा तंगूस धागा आहे किंवा 30 नंबरचाही घेऊ शकता तुम्ही, आणि सुई लागणार आहे आपल्याला आणि कात्री लागणार आहे. आता मी सुईमध्ये साधारण 1 मीटरचा धागा ओवून घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूयात. आधी आपल्याला साधारण 9 मरून कलरचे मोती ॲड करून घ्यायचे आहे. आता मी 9 मोती घालून घेतलेत धाग्यामध्ये. आता हा जो पहिला नंबरचा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई ही वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, सुई मी बाहेर काढून घेतली. आता आपल्याला धाग्यामध्ये 7 पिवळ्या कलरचे मोती घालून घ्यायचे. 6 आणि 7, 7 मोती घालून घेतलेत मी धाग्यामध्ये. आता ज्या लाल मोत्यातनं आपली सुई आणि धागा बाहेर निघालेला आहे त्याच लाल मोत्यातनं आपल्याला सुई परत उलट्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता काय करायचंय, हा जो पुढचा लाल मोती आहे त्याच्या ज्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली आहे त्याच्या जस्ट पुढचा जो लाल मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 5 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 5 पिवळे मोती घालून घेतले मी धाग्यामध्ये. आता काय करायचंय, तर हे जे पहिल्या सर्कलमधले हे खालचे जे 2 पिवळे मोती आहेत त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि जो लाल मोती आहे ज्याच्यातनं धागा आपला बाहेर निघतोय त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. म्हणजे आपल्याला टोटल 3 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे.
आता परत हा जो पुढचा लाल मोती आहे त्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. धागा तुम्ही 2 वेळाला कापून घेतला तरी चालेल, कारण जास्त धागा घेतल्यावर तो एकमेकांमध्ये अटकतो, त्यामुळे धागा 2 वेळा घेतला तरी चालेल. आता आपल्याला इथे परत 5 पिवळे मोती घालून घ्यायचे. आता मी धाग्यामध्ये परत 5 पिवळे मोती घालून घेतलेले आहे. आता आपल्याला सेम प्रोसिजर जी मागच्या वेळेला आपण केली आहे ती रिपीट करायची आहे. आता हे बघा, हे जे 2 पिवळे मोती आहेत आणि हा जो एक लाल मोती आहे, या 3 मोत्यातनं आपल्याला एका वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि आता जो ह्याचा पुढचा जो मोती आहे लाल, त्यातनं पण मी सुई बाहेर काढून घेणार आहे. आता तुम्हाला ही प्रोसिजर साधारण आपण इथे हा सर्कल पूर्ण करेपर्यंत तुम्हाला ही प्रोसिजर रिपीट करायची आहे. परत इथे 5 पिवळे मोती घालायचे, 1 2 3 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपली ही एक हा जो सर्कल पूर्ण झाला की परत ह्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून सेम जी पद्धत वापरून तुम्हाला इथपर्यंत पूर्ण करत यायचंय. आता मी हे पूर्ण करून घेतलंय सर्कल. आता फक्त इथली जी एक पाकळी आहे ती बनवायची राहिली आहे, ती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. आता मी ज्या वेळेला ही पाकळी पूर्ण केली त्यावेळेला या लाल मोत्यातनं आपण धागा बाहेर काढला, बरोबर. आता आपण काय करत असतो की पुढच्या लाल मोत्यातनं धागा बाहेर काढत असतो. आता आपल्याला काय करायचंय, या पुढच्या लाल मोत्यातनं आणि ह्या 2 पिवळ्या ज्या पुढचे मोती आहे यातनं पण, म्हणजे टोटल 1 2 3 मोत्यातनं आपल्याला धागा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. 3 मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपण टोटल हा जो सर्कल असतो हा आपला 7 मोत्यांचा असतो. तर इथे आपल्याकडे 1 2 3 4 आणि 5 मोती ऑलरेडी आहेत. आता आपल्याला 7 करण्यासाठी फक्त 3च पिवळे मोती लागणार आहे, त्यामुळे मी 3 पिवळे मोती घेते. 3 मोती घालून घेतलेत मी धाग्यात. आणि हा जो पहिला ह्या जो सर्कलचा जो हा दुसरा हे 2 पिवळे मोती आहे यातनं आणि ह्या लाल मोत्यातनं ह्या 1 2 3 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता मी याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला फुलाचा हा जो वरचा पार्ट आहे हा पार्ट बनवायचा आहे. ते करण्यासाठी आपल्याला 1, 2, 3 आणि 4, 4 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. बघूयात आपण. 1, 2, आधी 2 मोत्यातनं घातली मी बाहेर आणि नंतर पुढचे 2 मोती, असे टोटल 4 मोती. हे बघा. आता आपल्याला हे वरचं करण्यासाठी 3 आपल्याला पिवळे मोती घ्यायचे. 1, 2 आणि 3. 3 पिवळे मोती घ्यायचे आणि आपल्याला 2 लाल मोती घ्यायचे. धाग्यात मी घालून घेतले 3 पिवळे मोती आणि 2 लाल मोती. आता आपल्याला काय करायचंय, हा पहिला लाल मोती सोडून हा जो दुसरा लाल मोती आहे फक्त त्या एका सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हा पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. हे बघा. आता आपल्याला परत धाग्यामध्ये 3 पिवळे मोती घालून घ्यायचे. आता 3 पिवळे मोती धाग्यात आपल्याला परत घालून घ्यायचे. 2, 3. धाग्यात मी हे 3 परत मोती घालून घेतले आणि ज्या मोत्यातनं आपण ही सुई बाहेर काढली होती चौथ्या नंबरच्या, त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढायची. ज्या मोत्यातनं आपला धागा निघतोय ना बाहेर, त्याच मोत्यातनं आपल्याला परत धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. बरोबर. आता परत 1, 2 आणि 3, 3 घर, 3 आपल्याला हे पुढे सरकायचंय मोती आणि परत तिसऱ्या मोत्यावर आपल्याला सेम वरती हीच प्रोसेस रिपीट करायची आहे. मी एकदा तुम्हाला परत दाखवते. 1, 2 आणि 3, 3 मोत्यातनं आधी आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा. आता परत काय करायचंय, तर परत धाग्यामध्ये आपल्याला 3 पिवळे मोती घालून घ्यायचे आणि परत 2 लाल मोती घालायचे.
आता परत काय करायचं आहे तर पहिला लाल मोती सोडून द्यायचा आणि दुसरा लाल मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत काय करायचं आहे, 3 पिवळे मोती घालून घ्यायचे धाग्यात आणि ज्या मोत्यातनं आपला धागा आधी बाहेर निघाला होता त्याच मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे, म्हणजे तिसऱ्या मोत्यातनंच. हे बघा, त्याच मोत्यातनं मी सुई बाहेर काढतीये. हे बघा, आता परत 1 2 3, 3 मोती पुढे सरकायचे, परत तिसऱ्या मोत्यातनं आपली सुई बाहेर काढायची आहे आणि ही सेम प्रोसिजर तुम्हाला हे सर्कल पूर्ण होईपर्यंत रिपीट करायची आहे.
आता हे बघा, माझं हे फूल तयार झालेलं आहे. मी सगळ्या साईडच्या ज्या ह्या वरच्या पाकळ्या आहेत त्या करून घेतल्या आहेत. आता आपण हे वेगवेगळ्या रंगामध्ये करू शकतो, कुठल्याही कॉम्बिनेशनमध्ये हे छान दिसतं आणि तुम्ही हे 5-6 फुलं बनवले ताटाभोवतीची महिरप म्हणून सुद्धा खूप सुंदर दिसतात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.